माहिती प्राप्त झाल्यानंतर नागपूरवरून मुंबईकडे दोन वाहनातून गांजा घेऊन जाण्यात येणार आहे अशा स्वरूपाची इन्फॉर्मेशन आल्यानंतर एलसीबीने चार पथकं निर्माण केली त्या चार पथकाच्या माध्यमातून शिन्नर भागामध्ये गस्त करत असताना दोन संशयित वाहनं दृष्टीस पडल्यानंतर त्यामध्ये एक होमेज गाडी चॉकलेट कलरची आणि दुसरी स्विफ्ट डिझायर या दोन वाहनं त्या ठिकाणी मिळाली स्विफ्ट डिझायर जी व्हाईट कलरची होती त्यांनी टर्न करून नागपूरच्या दिशेने परत जात असताना टोल नाक्यावर त्याला पकडण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे त्याचप्रमाणे होंडामेज जी गाडी आहे ती मुंबईकडच्या साईडला जाताना शिवते फाट्यावर त्या ते ठिकाणी त्याला पकडण्यामध्ये यश मिळालं परंतु ती गाडी पकडण्यापूर्वी त्यातला जो ड्रायव्हर होता किंवा व्यक्ती होता त्यांनी जंगलाचा फायदा घेऊन जंगलामध्ये ओडी मारून ती गाडी तिथं त्याच ठिकाणी ठेवून निघून गेला होता या बाबतीमध्ये तीन आरोपी अटक केलेली आहेत त्या तीन आरोपीकडून एकशे एकवीस किलो चारशे एकोणतीस ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आलेला आहे याची किंमत साधारणतः चोवीस लाख अठ्ठावीस हजार आहे आणि दोन वाहनासह एकंदरीत छत्तीस लाख एकोणतीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे याबाबतचे तीन आरोपी ताब्यात आहेत चौथा आरोपी जो फरार झालेला आहे तो या ठिकाणचा सराईत गुन्हेगार आहे त्याच्यावर यापूर्वी नाशिक शहरामध्ये मुकाअंतर्गत कारवाई झालेली आहे त्याच्यावर साधारणतः अकरा गुन्हे वेगवेगळ्या कलमाखाली सिरियस प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात दा आलेले आहेत त्यामधला दुसरा आरोपी जो पकडलेला आहे त्याच्यावर सुद्धा अत्यंत गंभीर गुन्हे हे अहिल्यानगर आणि इतर जिल्ह्यामध्ये दाखल करत जा झालेले आहेत अशा स्वरूपाची ही टोळी या गांज्याच्या बाबतीमध्ये आता सक्रिय झालेली आहे अशा स्वरूपाचं दिसतं आहे याच्याकडून अधिकची माहिती हा गांजा ओरिसा राज्यातून आणला होता तो मुंबईमध्ये कोणत्या ठिकाणी चालला होता आणि कोणकोणते इतर एजंट त्याच्यामध्ये काम करत आहेत याबाबतचा तपास हा स्थानिक गुन्हे शाखा सध्या करत आहे